नमस्कार, मी Urmila Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत व्ही गळा. तर बघा, मी आधी गोल गळा घेतला होता, तर म्हटलं चला आपण व्ही गळा शिवूया. तर बघा, इथं मी अस्तर कापून घेतलेलं आहे आणि इथं घेतलेलं आहे ब्लाऊज पीसातलं कापड. तर बघा, हिची उंची आहे साडे चौदा आणि गडी आहे साडेदहाची, शोल्डर आहे साडेपाच आणि मोंढा आहे साडेपाच. तर हे प्रिन्स कटचं मी कट केलेलं आहे ब्लाऊज. तर मी हे पाठीमागची डिझाईन शेअर करीत आहे. तर बघा, इथून आपण साडेपाच घेतल्याच्या नंतर आतमध्ये आपल्याला थोडंसं असं आतमध्ये घ्यायचं आहे या पद्धतीने आणि इथं आपल्याला दीड इंचाची मार्किंग करून घ्यायची या पद्धतीने. आणि याचा मध्य घ्यायचा आहे आपल्याला असा अडीच आणि याच्यावाला दीड इंचावरून असं याला गोल कट करून घ्यायचा या पद्धतीने. तर बघा, आता आपल्याला व्ही गळ्यामध्ये आपल्याला शोल्डर म्हणजे गळा जो असतो तो जास्त घ्यावा लागतो. सव्वा दोन किंवा अडीच घेतला तर आपली गळ्याची रुंदी कमी येते, त्याच्यामुळे आपल्याला इथं तीन किंवा साडेतीन इंच घ्यायची आहे. तर बघा, मी इथं तीन इंच घेतलेली आहे या पद्धतीने. तर हे चौतीस साईजचं ब्लाऊज आहे, इथं घेतलेलं आहे तीन इंच आणि तुम्हाला गळ्याची उंची तुम्हाला किती घ्यायची आहे तुमच्या आवडीप्रमाणे. तर बघा, मी इथं साडेदहा इंच घेतलेलं आहे आणि याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला तीन इंचाचा, तीन बाय तीनचा असा. तर बघा, असा बॉक्स करून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथून तीन ते इथून असा आपल्याला व्ही गळ्याचा असा आकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. असा आकार देऊन घेतल्याच्या नंतर तुम्ही असा पण आकार राहून देऊ शकता असा व्हीचा. तर मी व्ही आकार घेऊन थोडासा असा आतमधून असा घेतलेला आहे, असा बाहेरून या पद्धतीने असा, म्हणजे व्ही गळा थोडासा चेंज केलेला आहे या पद्धतीने असा. तर बघा तर बघा असा व्ही गळा घेतल्याच्या नंतर आपल्याला अर्धा ते पाऊण इंच बाहेर येऊन आपल्याला थोडासा असा आकार देऊन घ्यायचा या पद्धतीने आणि कट करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला असा सरळ पाहिजे असेल तर तुम्ही सरळ पण राहून देऊ शकता. तर बघा, या पद्धतीने आता आपण असा गळा कट करून घेऊया. तर बघा या पद्धतीने, तर बघा असा आपल्या गळ्याचा आकार तयार झालेला आहे. तर आता आपण हे ब्लाऊज पीसचं कापड घ्यायचं आहे या पद्धतीने आणि याच्यावरती आपल्याला हे सोयीचं कापड ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती अस्तर आपल्याला असं ठेवून घ्यायचं आहे आणि याला आता साईडनी सगळीकडून पिनाने पॅक करून घेऊया, म्हणजे इकडे तिकडे कापड सरकणार नाही. तर बघा, मी आता पिना लावून घेतलेला आहे साईडने. तर बघा, आता आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने आणि इथं पण अशी टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही याला कंबरपट्टी पण लावून घेऊ शकता. तर हे माझं स्वतःचं ब्लाऊज आहे. तर बघा, आता इथून टीप आपल्याला अशी मारून घ्यायची आहे आणि इथं पण टीप मारून घ्यायची आहे.
तर बघा या पद्धतीने टिप मारून आल्याच्या नंतर इथपर्यंत या कोपऱ्यावरती आपल्याला सुई अशी थांबून खाली अशी घालून घ्यायची आहे या पद्धतीने, म्हणजे आपल्या गळ्याला एकदम छान असा आकार येतो. सुई स्टॉप केल्याच्या नंतर परत खाली ठेवून आपल्याला अशी टिप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा टिप मारून झालेली आहे. आता आपल्याला हा मधला कापड असं कट करून घ्यायचा आहे आणि याच्यावर छोटे छोटे टक्स मारून घ्यायचे आहे, म्हणजे पलटायला एकदम अगदी सोपं जातं. तर तुम्ही सगळा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जा, म्हणजे तुम्हाला समजेल की कसं शिवलेलं आहे कसं नाही. एकदम सोपी पद्धत आहे. तर बघा हे असं केल्याच्या नंतर आता इथं छोटे छोटे असे टक्स मारून घेऊया. तर बघा छोटे छोटे टक्स मारून घेतलेले आहे. तर आता आपण कमराला टिप मारून घेऊया या पद्धतीने. तर बघा टिप मारून घेतल्याच्या नंतर आता हे उरलेलं आपल्याला कापड हे कमराचं कट करून घ्यायचं आहे, थोडंफार ठेवायचं. तर बघा कट करून घेतल्याच्या नंतर आता हे पिना काढून घ्यायचे आपल्याला आणि इथून आपल्याला हात घालून हे सरळ कापड करून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने. तर आता हे नीट असं आपण हाताने सेट करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित आपण याला हाताने असं नीट करून घेऊया, म्हणजे टिप मारायला एकदम अगदी सोपं जाईल असं. तर बघा मी हाताने असं प्रेस करून म्हणजे हाताने असं हे करून घेतलेलं आहे. तर बघा आता आपल्याला अशी टिप मारून घ्यायची आहे कडाकडाला आणि इथं पण कडाकडाला अशी टिप मारून घ्यायची आहे. तर बघा अशी पण टिप मारून घेतली आणि इथं कमराला पण टिप मारून घेतलेली आहे मी. तर बघा आता हे कापड आपल्याला असं उलटं ठेवून घ्यायचं आहे आणि असं आपल्याला टिप मारून घ्यायची आहे सगळ्या साईडने अशी, आणि उरलेलं ब्लाऊज पीसाचे कापड कट करून टाकायचं आहे. तर बघा या साईडने पण आपल्याला सेम असंच करून घ्यायचं आहे. तर बघा टिप मारून घेतलेली आहे आणि कापड पण कट करून घेतलेलं आहे उरलेलं. तर बघा आता आपण याला पोटली बनवून घेणार आहोत थर्माकॉलची. तर आपण ही डिझाईन थर्माकॉलपासून बनवणार आहोत. तर बघा इथं थर्माकॉल आणलेलं आहे मी आणि इथं घ्यायचं आहे आपल्याला तर बघा इथं आपल्याला छोटे छोटे तुकडे असे घ्यायचे आहे. हे पातळ कापड आहे म्हणून मी असे डबल करून घेत आहे. तर बघा याच्यामध्ये तुम्हाला लहान मोठे थर्माकोल कसे घ्यायचे आहे तुमच्या आवडीप्रमाणे. तर बघा असं मध्ये घालून घ्यायचं आहे आणि सुई धाग्याने आपल्याला पक्क करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा असे राऊंडनी असं गोल दोनदा तीनदा असं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे पक्क होईन या पद्धतीने असं एकदम आवळून पक्क करायचं. आणि याला अशा दोन अशा गाठणी द्यायच्या चाडेगाठ अशी याप्रमाणे पक्क दिलं म्हणजे एकदम तर हे धागा वगैरे निघत नाही. तर बघा कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने आपल्याला अशी बॉल थर्माकोलची अशी बनवून घ्यायची आहे पोटली. तर बघा या पद्धतीने आपण आता आपल्याला एवढे गळ्याला लागते तेवढे आपण बनवून घेऊया. तर बघा मी एवढ्या थर्माकोलची पोटली बनवून घेतलेली आहे या पद्धतीने. तर बघा आता आपल्याला एक एक इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे खडूनी या पद्धतीने. तर मी मार्किंग करून घेतलेली आहे एक एक इंचावरती. तर आता आपल्याला एक एक इंचावरती आपल्याला हे असे थर्माकोल इथं पॅक करून घ्यायचे आहे पद्धतीने. बघा हे असे. तर बघा या पद्धतीने आता आपण सगळीकडून असे लावून घेऊया एक एक इंचावरती. तर बघा या पद्धतीने एक एक इंचावरती हे लावून घेतलेलं आहे या पद्धतीने. तर बघा किती सुंदर अशी आपली डिझाईन बनलेली आहे. तर आता आपण याच्यावरती अशी लेस लावून घेऊया.
तर बघा मी लेस लावून घेतलेली आहे या पद्धतीने अशी. तर आता आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहे पाठीमागचे. तर बघा इकडून आपल्याला असं लेवल धरून घ्यायचे आहे खालून अशी, असा सा मध्यातून साडेचार चार इंच असा आणि उभा आपल्याला चार किंवा साडेतीन इंच असा घ्यायचा आहे आणि इथं अर्धा इंच. तर चला आपण अशी आता अशी टीप मारून घेऊया दोन्ही साईडनी. तर बघा टक्स मारून घेतलेले आहे. तर बघा त्याच्यानंतर मी साडीतलं कापड काढून घेतलं होतं एका साईडचं. तर बघा हे आपल्याला हेचवालं फुल बनवायचं आहे. या पद्धतीने मी कापड काढून घेतलेलं आहे. तर बघा या पद्धतीने या कापडावरती आपल्याला कॅनव्हास घ्यायचा आहे. फुल म्हणजे एकदम असं सुंदर असं तयार होतं. तर असं मध्य काढून याची लेवल घ्यायची आहे या पद्धतीने अशी. तर आपल्याला उलट्या कापडाला हे असं जोडून घ्यायचं आहे पहिले, म्हणजे इकडे तिकडे सरकणार नाहीये. तर पहिले आपण याच्यावरती टीप मारून घेऊया. तर बघा अशी उलट्या साईडने आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे तीन साईडने. तर आता हे कापड आपल्याला असं ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीने अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आणि आता थोडीशी ओपन जागा ठेवायची कोणत्या तरी एका साईडला. अशी तिन्ही याने आपण टीप मारूया आणि एका ठिकाणी ओपन जागा ठेवूया. तर बघा आता इथं जी ओपन जागा ठेवली इथून आपल्याला आता हे मधला भाग असा काढून घ्यायचा आहे दम्मा दम्माने या साईडने असा कॅनव्हास सगट.
तर बघा सुईचं करून घेतले आहे आणि आपल्याला असं पेन आणि याचे टोक असे काढून घ्यायचे या पद्धतीने आणि इकडचा जो भाग आहे हा याला पक्क करून घ्यायचा आहे इथं टिप मारून. तर बघा इथं टिप मारून घेतलेली आहे आणि याचा मध्ये काढून घेतलेला आहे मी. तर बघा आता आपल्याला याच्यावाले बंद तयार करून घ्यायचे आहे या पद्धतीने. तर बघा मी सारखे पीस काढून घेतलेले आहे म्हणजे याचेवाले. तर हे लांबी आहे नऊ आणि याची रुंदी आहे साडे म्हणजे पाच. तर बघा या पद्धतीने आपल्याला असं उलट ठेवून असं करून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि आपल्याला याचा बंद तयार करून घ्यायचा आहे. असं तिरकी थोडीशी टीप मारायची या पद्धतीने आणि थोडंसं असं तिरकं यायचं आणि स्टॉप करायची सुई आणि आपल्याला आता तिरकी तिरकी अशी टीप मारीत यायचं या पद्धतीने. तर बघा ही अशी आणि उरलेलं कापड आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे आणि इथं थोडेसे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आणि आता हे सुईचं करून घ्यायचं आहे पेनाच्या साहाय्याने असं. तर बघा या पद्धतीने आपला बंद तयार झालेला आहे एका साईडचा. आणि आता दुसरा पण आपण सेम असाच या प्रकारे तयार करून घेऊया. तर बघा असा बंद आपल्याला हा पण तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मी दुसरा बंद बंद तयार करून घेतलेला आहे. तर बघा सुई धागा घ्यायचा आहे, याचा मध्ये जो घेतलेला आहे तिथून आपल्याला असं सुईने टक करून घ्यायचं आहे. असं आपण शिवतो तसं हे असं खालीवर सुई घालून आपल्याला असं मध्यातून असं करून घ्यायचं आहे या पद्धतीने, म्हणजे आपला असा सुंदर असा फुल तयार होईल. तुम्ही मशीनवर पण टिप मारू शकता. त्याच्यानंतर हे बघा असं गोळा करायचं आहे आपल्याला शेजारी शेजारी या पद्धतीने आणि आता याला पक्क करून घ्यायचं आहे या पद्धतीने असं. तर बघा या पद्धतीने फुल फुल बनवून घेतल्याच्या नंतर तर आता आपल्याला बघा हे असे असे ठेवून घ्यायचे या साईडने असे आणि इथं आपल्याला हे फुल असं पॅक करून घ्यायचं आहे या पद्धतीने. सुई धाग्याने करू शकता किंवा मशीनवर पण करून घेऊ शकता तुम्ही. तर बघा अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इथं मध्ये घ्यायचा आहे इथं या पद्धतीने आणि आता आपल्याला हे फुल असं इथं पॅक करून घ्यायचं आहे या पद्धतीने.
तर बघा हे पॅक करून घेतलेलं आहे मशीन खाली आणि इथं आपल्याला आता शोचं बटन लावून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा आता आपण हे पॅक करून घेऊया. इथं दोनदा तीनदा अशी सुई खाली वर करून आपण एकदम पॅक करून घेऊया आणि मग नंतर धागा कट करून घेऊया. तर बघा बटन मी पॅक करून घेतलेलं आहे. तर बघा आपली अशी व्ही गळ्याची डिझाईन तयार झालेली आहे एकदम सुंदर अशी. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा आवडली तर. तर बघा एकदम सुंदर असं सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे. तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.